मंडळी, महाराष्ट्र सरकारनं कुणबी नोंदी असणाऱ्या नागरिकांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची अधिसूचना काल जारी केली. त्या अधिसूचनेसोबतच सरकार मनोज जरांगे यांचं उपोषण स्थगित करण्यात सुद्धा यशस्वी झालं. काल वाशीमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलकांनी विजयोत्सव साजरा केला. पण आता या शासन राजपत्रावर बरेच आरोप प्रत्यारोप झालेत. अनेकांनी या विरोधात कोर्टात जाणार असल्याचं सांगत आपला विरोध उघडपणे दाखवून दिला. पण एकंदरीतच या साऱ्यापेक्षा जास्त चर्चा झाली ती विजयोत्सवाच्या वेळच्या जरांगे आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या भाषणाची. आतापर्यंत आपल्या भाषणातून सरकारवर हल्लाबोल करणाऱ्या जरांगेंनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं तोंड भरून कौतुक केलं. शिवाय एकनाथ शिंदे यांनी स्वतः सुद्धा आपण करून दाखवलं अशीच भूमिका आपल्या भाषणातून व्यक्त केली. आणि या गोष्टींमुळेच आता शिंदे प्लस जरांगे हा फॅक्टर मराठा समाजासमोर भक्कमपणे उभा झाल्याचं दिसून आलं. त्यातच आता जरांगेंच्या आरक्षण मागणीला शिंदेंनी मान्यता दिली, त्यामुळे या दोघांमुळे महाराष्ट्रातील काही नेत्यांना त्याचा जोरदार फटका बसणार अशा चर्चा रंगू लागल्यात. तर मग कोणते आहेत हे नेते? जरांगे प्लस शिंदे फॅक्टर या नेत्यांना का अडचणीचा ठरू शकतो? येत्या निवडणुकीत शिंदे प्लस जरांगे हा मुद्दा राज्यातल्या मतदानावर आपला इम्पॅक्ट पाडेल का? या गोष्टींचाच या व्हिडिओमधून उलगडा करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. तर मंडळी, काल शिंदेंनी जरांगेंच्या आंदोलनाच्या स्टेजवरून जोरदार बॅटिंग केली. मी शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, मी जाहीरपणे शिवरायांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम करतोय. आजचा दिवस हा विजयाचा दिवस आहे असं सांगत शिंदेंनी एक प्रकारे शब्द पाळणारा मुख्यमंत्री अशी आपली इमेज काल सेट केली आहे. त्यातच जरांगेंचा उल्लेख त्यांनी काल संघर्ष योद्धा केल्यामुळं जरांगे समर्थकांनी जल्लोष केलाय. शिंदेंबद्दल जरांगेंनी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी चांगलं काम केलंय, आता समाज म्हणून आपला आणि त्यांचा विरोध संपला अशी प्रतिक्रिया या दरम्यान व्यक्त केली होती. त्यामुळे कालच्या आरक्षणाच्या मास्टर प्लॅनमुळे शिंदे सगळ्या महाराष्ट्रात मराठा समाजाचा एक आश्वासक चेहरा ठरलेत या शंका नाही. आता आरक्षण देण्याचं क्रेडिट काल शिंदेंनी हिसकावून घेतलं की भाजपानं त्यांना घेऊ दिलं हा वेगळा प्रश्न आहे. पण कालच्या या खेळीमुळे महाराष्ट्रातील काही नेत्यांना धक्के बसलेत हे नक्की. आता या शिंदे प्लस जरांगेच्या मराठा आरक्षणाचा मोठा इम्पॅक्ट ज्यांच्यावर पडला असे पहिले नेते म्हणजे अजितदादा पवार. जरांगेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावर या मुंबई आंदोलनाला सुरुवात केली तेव्हापासूनच मराठा समाज आणि जरांगेंचा दादांवर रोष आहे असं सातत्यानं दिसून आलंय. जेव्हा मनोज जरांगे उपोषणाला बसले होते तेव्हा मराठा समाजाच्या वतीनं राजकीय नेत्यांना गावबंदी जाहीर केली होती आणि याचा फटका खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सुद्धा बारामतीमध्ये बसला होता. त्यातच जरांगेंनी वीस जानेवारीला आंतरवाली सराटीमधून मराठ्यांचा महाकाय मोर्चा मुंबईकडे येणार असल्याचं जाहीर केलं तेव्हा सुद्धा अजित पवार यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, पण काही जण टोकाचं बोलत आहेत, जर कायदा हातात घेण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशा शब्दात मनोज जरांगे यांना अप्रत्यक्षपणे इशाराच दिला होता. शिवाय त्याआधी सुद्धा ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते सुद्धा जरांगेंच्या सभेला जाऊन बसतायत असं वक्तव्य एका कार्यक्रमात त्यांनी केलं होतं. या सगळ्यानंतर वेळोवेळी मनोज जरांगे यांनी दादांना आपल्या भाषेत प्रत्युत्तर दिलं होतं. शिवाय अजितदादा आमच्यात फूट पाडण्याचं काम करत आहेत असा आरोप सुद्धा यावेळी जरांगे यांनी अजित पवार यांच्यावर केला होता. आता हे सगळं झाल्यानंतर सरकारनं जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या आणि स्वतः एकनाथ शिंदेंनी ज्यूस पाजून जरांगेंचं उपोषण सोडवलं. तेव्हा सुद्धा अजित पवारांची अनुपस्थिती इथं चर्चेचा विषय ठरली होती. आता अजित पवार उपस्थित न राहण्याच्या पाठीमागे आरक्षणावर ठोस भूमिका न घेतलेल्या अजित पवार यांना मराठा आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले होते, हे सुद्धा कारण सांगितलं जात आहे. पण मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यात आणि एकूणच जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यापासून आतापर्यंत अजित पवार कुठंच सक्रिय दिसले नाहीत. त्यामुळे राज्यातील मराठा नेता अशी ओळख असणाऱ्या अजित पवारांवर मराठा समाजाचा रोष राहणार आणि त्याचा फटका येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाच्या उमेदवारांना बसणार असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. अजित पवारांनंतर शिंदे प्लस जरांगे फॅक्टरमुळे फटका बसणारे दुसरे नेते आहेत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. मंडळी, मराठा आरक्षणाची मागणी ही काही आत्ताची नाहीये, गेली अनेक वर्ष ही मागणी विविध स्तरातून पुढे आली आहे. याआधी सुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मोठमोठी आंदोलनं झाली होती आणि त्याच धर्तीवर तत्कालीन सरकारनं मराठ्यांना आरक्षण देऊ केलं, परंतु त्या आरक्षणाच्या विरोधात कोर्टात याचिका टाकली गेली आणि सुप्रीम कोर्टाने आरक्षण अवैध असल्याचा निर्णय दिला. मग यावरून फडणवीस सरकारला आरक्षणाचं श्रेय मिळू नये म्हणून महाविकास आघाडी सरकारनं आरक्षणाचा जीव घेतला अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यामुळे एक प्रकारे उद्धव ठाकरे यांच्यामुळेच मराठा आरक्षण रद्द झालं असा आरोप फडणवीसांनी केला होता. त्यामुळे मराठा समाजात ठाकरेंविषयी नाराजी होती. त्यातच शिंदेंनी केलेल्या बंडानंतर ठाकरेंना जी सहानुभूती मिळाली होती ती सुद्धा कालच्या शिंदेंच्या मास्टर स्ट्रोकमुळे कमी होईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यात निवडणूक आयोगानं शिंदेंना दिलेली पक्षाची जबाबदारी आणि विधानसभा अध्यक्षांनी ठाकरेंच्या विरोधात दिलेला निकाल अशा सगळ्याच गोष्टी ठाकरेंच्या विरोधात घडत असल्यामुळं आगामी निवडणुकीत ठाकरेंना याचा तोटा होणार अशी संभावना आहे. अर्थात मराठा आरक्षणावर ठाकरेंनी कधीच फार ठोस भूमिका घेतलेली दिसत नाहीये. यानंतर शिंदे प्लस जरांगे फॅक्टरमुळे डॅमेज झालेले पुढचे नेते आहेत छगन भुजबळ. तर मंडळी, मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यातलं वैर काही महाराष्ट्रापुढे लपून राहिलेलं नाहीये. मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीमधून आरक्षण देण्याला छगन भुजबळ यांनी खुलेआम विरोध केला होता. राज्यभरातील सर्वपक्षीय ओबीसी नेते गोळा करून त्यांनी एल्गार सभा घेत या आरक्षणाला विरोध दर्शवला होता. पुढे मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांनी सुद्धा एकमेकांवर बऱ्याच वेळा अत्यंत वैयक्तिक टीका सुद्धा केल्या होत्या आणि यामुळे मराठा समाजात छगन भुजबळ यांच्यावर असणारा राग वेळोवेळी दिसून आला होता. काल सुद्धा हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पाळलं नाही अशा शब्दात छगन भुजबळ यांनी आपली नाराजी जाहीररित्या बोलून दाखवली होती. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर असलेला मराठा समाज येत्या निवडणुकीत छगन भुजबळांना विरोध करणार हे नक्की. आता यानंतर जरांगे प्लस शिंदे फॅक्टरमुळे फटका बसेल असे मोठे नेते म्हणजे शरद पवार. राज्यातच नव्हे तर देशभरात सुद्धा शरद पवार यांची मराठा नेता अशी ओळख आधीपासूनच राहिली आहे. परंतु यासोबतच इतके वर्ष सत्तेत असून त्यांनी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी प्रयत्न केले नाहीत असा आरोप सुद्धा त्यांच्यावर केला जातो. मराठा आरक्षणाचा इतिहास काढून बघितला तर मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध हा शरद पवारांनीच केला अशी टीका सुद्धा मध्यंतरी देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यातच शरद पवारांनी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण न देता आरक्षणाच्या एकूण टक्केवारी दहा ते पंधरा टक्के वाढ करण्यासाठी केंद्र सरकारनेच घटनेत दुरुस्ती करावी असं सुद्धा बोलून दाखवलं होतं. याशिवाय जरांगेंच्या उपोषणस्थळी जेव्हा पवार गेले होते तेव्हा तिथं सुद्धा अनेक आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याचे व्हिडिओ समोर आले होते. त्यामुळे आता शिंदेंनी आरक्षण दिल्यानंतर इतकी वर्ष पवारांनी हे पाऊल का उचललं नाही असा सवाल मराठा समाजात निर्माण झाल्यामुळं त्यांच्या मनात पवारांविषयी नाराजी असणार असं बोललं जात आहे. त्यातच ठाकरेंसारखीच पवारांच्यासाठी सुद्धा असलेली लोकांमधली सहानुभूती सुद्धा यामुळे कमी होऊन तिचं रूपांतर आता शिंदेंच्या समर्थनात होऊ शकतं असा अंदाज राजकीय विश्लेषक बांधत आहेत. आणि याचाच फटका आगामी निवडणुकीत पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसू शकतो असं बोललं जात आहे. सध्या पुरतं का होईना पण मराठा नेता म्हणून शिंदे की पवार यामध्ये शिंदेंची किंमत कालच्या निर्णयानंतर निश्चितच वाढली आहे. आणि मंडळी, जरांगे शिंदे फॅक्टरमुळे धक्का बसलेले अजून एक नेते आहेत ते म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीसांनी मराठा समाजाला यापूर्वी आरक्षण देऊ केलं होतं, पण ते कोर्टात वैध ठरलं नाही. त्यामुळे पण फडणवीसांनी आरक्षण देताना कायदेशीर बाबी न तपासता आरक्षणाचा मसुदा तयार केला असा आरोप केला जातो. आता यावेळी जे आरक्षण दिलं गेलंय त्या सरकारमध्ये फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत, पण जरांगेंच्या आंदोलनात कुठंच देवेंद्र फडणवीस हे समोर येऊन भूमिका घेताना दिसून आले नाहीत. शिवाय आंदोलकांवर झालेल्या लाठी हल्ल्यासाठी सुद्धा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार धरलं जात होतं. त्यामुळे मराठा समाजात देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल नाराजी होती. काल आरक्षणाची अधिसूचना देताना सुद्धा शिंदे यांच्यासोबत फडणवीस कुठंच दिसले नाहीत.
याशिवाय manoj jarange यांच्या सरसकट गुन्हे मागे घेण्याच्या मागणीवर सुद्धा गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाहीत अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी माध्यमांना दिली होती. त्यामुळे आपली ओबीसी सेंट्रिक इमेज राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस स्वतःला अलिप्त ठेवत आहेत अशा चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. त्यामुळे आता मराठा समाज फडणवीसांना सोडून शिंदे यांच्या पाठीमागे आपली ताकद लावेल आणि याचा फायदा शिंदेंना मराठवाड्यातील जागा आपल्या बाजूने खेचण्यासाठी होईल असं बोललं जातंय. तसंच जरी आता काल सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेवर सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली तरी त्याचा निर्णय येईपर्यंत लोकसभेच्या निवडणुका पार पडतील असा अंदाज आहे. त्यामुळे आरक्षण कोर्टात टिकेल की नाही हा प्रश्न आहे, पण तोपर्यंत या आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिंदे प्लस जरांगे फॅक्टर निवडणुकीत वर्क होऊ शकतो आणि त्याचा फटका महाराष्ट्रातल्या या पाच नेत्यांना बसू शकतो अशी शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शिंदे प्लस जरांगे फॅक्टर या नेत्यांना आणि याशिवाय इतर कोणत्या नेत्यांना महागात पडू शकतो? मराठ्यांना दिलेल्या कालच्या आरक्षणावरून शिंदेंना आगामी निवडणुकीत फायदा होणार का? शिंदे हे महाराष्ट्रातील प्रमुख मराठा चेहरा म्हणून आता मोठे होतील का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.